अ, कोल्हापूर लिंगायत समाज संस्था व बसव केंद्र कोल्हापूर अ, यांच्या वतीनं बसव व्याख्यानमाले अंतर्गत आज अ, आमचे तरुण मित्र ज्ञानेश्वर बंडगर महाराज यांनी बसवेश्वरांसंबंधी आणि मुख्य म्हणजे शरण आंदोलनाचा महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक चळवळी प्रभाव या विषयावर अतिशय उत्तम व्याख्यान दिलं आहे. ते ज्ञानेश्वर बंडगर, अ, विचारपीठावर उपस्थित असणारे मनोज कुमार रणदिवे, राजशेखर तंबाके, सदाशिव देवताळे, यश आंबोळे, सरलाताई, अ, सभागृहामध्ये खूप मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. Venkappa Bhosale, comrade Dilip Pawar, doctor G P Mali sir, Vasantrao Mulik, doctor Bansode, doctor Kothadia, doctor Subhash Patil, doctor Khilare, Umesh Suryavanshi, doctor Sutar आणि बसवसंबंधी आणि महाराष्ट्रातल्या सामाजिक प्रबोधनावरती आणि समतेवर विचार असणारे आपण सर्वजण जवळपास पन्नास ते पंचावन्न मिनिटं एक तरुण विद्यार्थी किंवा कीर्तनकार महाराष्ट्राच्या प्रबोधन चळवळीकडं, बसववचनांच्याकडं, बसव विचारांच्याकडं कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो त्याचा एक फार चांगला वस्तुपाठ ज्ञानेश्वर बंडगर यांच्या विवेचनामध्ये होता. मुख्यत्वे प्रतिकांच्या भाषेमध्ये बोलत असताना जाणवं स्वीकारणं आणि जाणवं नाकारणं किंवा वेदांचा तो अर्थ आम्हासी ठावापासून शाहू महाराजांचा वेदोक्त धर्मासंबंधीचं प्रकरण असेल किंवा महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय असेल, संतांच्या चरित्रकथा असतील, चमत्कार कथा असतील आणि बसव चरित्रकथा असतील, याचं एक गोष्टीरूप स्वरूपाचं, अतिशय गोष्टी वेलाळ अशा स्वरूपाचं निवेदन ज्ञानेश्वर महाराजांनी फार चांगल्या पद्धतीनं केलं आणि त्याचाही मलाही तुमच्यासारखा फार आनंद वाटला. मी स्वतः बसव साहित्याचा किंवा वीरशैव साहित्याचा अभ्यासक नाही आहे. एक आत्मीयतेचा आणि अगत्याचा भाग म्हणून यश आणि सरलाताईंनी इथं मला बोलवलं असेल. मी एक सात आठ मिनिटांमध्ये ज्ञानेश्वरनं जी मांडणी केली आणि बसव साहित्यासंबंधी आणि बसव विचारांसंबंधी एक सर्वसाधारण स्वरूपाचं एक माझ्या मनामध्ये जे काही निरीक्षण आहे ते मी पाच सहा मिनिटामध्ये मांडण्याचा प्रयत्न करेन. ज्या बाराव्या तेराव्या शतकामध्ये भारतामध्ये भक्ती मुवमेंट किंवा भक्ती चळवळी झाल्या आणि सामाजिक समतेचा आणि प्रबोधनाचा फार महत्त्वाचा विचार दिला, त्यामध्ये बसवेश्वरांच्या विचारांचा, कार्याचा फार महत्त्वाचा आणि ऐतिहासिक स्वरूपाचा, इतिहासदत्त स्वरूपाचं कार्य होतं. एक क्रांतिकारी, बंडखोर वाटावा अशा प्रकारचं, धाडशी वाटावा अशा प्रकारचं तत्वज्ञान आणि विचार बसवेश्वरांनी मध्यकाळामध्ये भारतामध्ये मांडला, दक्षिणेमध्ये मांडला. जो विचार इहवादी विचार होता, इथल्या माणसांच्या लोककल्याणाचा विचार होता, जाती निर्मूलनाचा विचार होता, समतेचा विचार होता. आणि हे संबंध तेरावं शतक आणि त्याचा संबंध चार्वाकांपासून ते कबीरांच्यापासून भारतातल्या प्रागतिक समतावादी संत भक्ती चळवळीशी, भक्ती मुवमेंटशी होता. यामध्ये एक आंतरसंबंध होता. तो वारकरी संप्रदाय आणि वीरशैव संप्रदाय आणि बसव साहित्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. भारतातली ही सगळी तत्व परंपरा किंवा सामाजिक परंपरा वैदिक आणि अवैदिक, ब्राह्मणी आणि अब्राह्मणी या द्वंद्वामध्ये विभागली होती आणि याचे टकराव आणि संघर्ष प्राचीन काळापासून भारतामध्ये नांदत असताना आपल्याला दिसतात. आणि या संघर्षाच्या नांदीचं एक समतेचं एक फार मोठं सूत्ररूप बसव विचारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि ही सामाजिक समता आणि त्यांनी ईश्वरी परंपरा नाकारली, त्यातलं दैवीपण नाकारलं. अनुभव मंडप सारखे एक सामाजिक समतेचा फार महत्त्वाचा विचार बसवांनी दिला. बसवांचा आणि मंगळवेढ्याचा उल्लेख झाला की महाराष्ट्राचा आणि बसवांचा काय नातेसंबंध आहेत. बसवांचा खूप दीर्घकाळ वास्तव्य आणि त्यांच्या कार्याची आरंभिक खूप महत्त्वाची वर्ष मंगळवेढ्यासारख्या एका छोट्या गावामध्ये व्यतीत झाली होती. ब-, बिल, अ, बिल, बिज्जल राजधानी म्हणून मंगळवेढा त्यामध्ये कार्यरत होता आणि तिथे कोषाध्यक्ष किंवा भक्तिभंडारी म्हणून, अ, बसवांचा आणि बसवांनी ऐहिकता किंवा लौकिकता नाकारली नाही, ते पार्थिव किंवा इथल्या माणसांच्या संदर्भामध्ये सतत, तर त्यांचं कार्य अतिशय क्रांतिकारी वाटावं, सामाजिक सुधारणेमध्ये फार अग्रदूत वाटावं अशा प्रकारचं काम होतं. जातीबद्दल आणि उच्चनीच भेदभावाबद्दल भारतामध्ये आरंभ काळामध्ये ऐतिहासिक स्वरूपामध्ये सामाजिक समतेचा विचार मांडणारा हा बंडखोर अशा प्रकारचा दार्शनिक विचारवंत आणि समाजसुधारक होता. एक वचन, मी डॉक्टर इरेश स्वामींचं एक छोटं पुस्तक वाचलं, त्याच्यामध्ये एक वचन मला इतकं सुरेख, अ, वाटलं. कन्नड मला भाषा येत नाही, पण ते वचन असं आहे की काही उच्चार माझे चुक चुकतील देखील, की अप्पनू नम्म मादार चन्नया, बोप्पनू नम्म डोहर कक्कया, चिक्कया निम्मया कानय्या, अन्न नम्म किन्नरी बोम्मय्या, एन्न नेत कुरियरी कुडल संगया. त्याचा मराठी अनुवाद त्याने असं दिला की बाप आमचा महार चनय्या, आजोबा आमचा ढोर ककय्या, चुलता आमचा चिकय्या, दादा आमचा किन्नरी बोम्मय्या, मला का समजून घेत नाही कुडल संगमदेवा. अशा प्रकारच्या सामाजिक समतेची मागणी करणारा एक व्याकुळ महाकथन, ग्रँड नॅरेशन बसवांच्या वचनामध्ये होतं. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, ज्या किन्नरांना त्यांची आयडेंटिटी माणसांनी नाकारली, त्यांचं माणूस पण नाकारलं, हिजडा म्हणून अतिशय तुच्छतादर्शक अशा प्रकारची लॉस आयडेंटिटी या माणसाने दिली. अशा माणसांचा विचार आणि तो आपला आप्तज आहे, आत्मज आहे, पूर्वज आहे, नातेसंबंधातला आहे, अशा प्रकारची भूमिका भूमिका मांडणारा अतिशय थोर अशा प्रकारचा तत्वज्ञानी विचारवंत बसव होता. आणि ज्या पद्धतीनं म्हणजे किन्नरांना देखील आपल्या अस्तित्वाच्या आणि आस्थेच्या परिघामध्ये महत्त्व देणारा हा महत्त्वाचा विचारवंत होता. वचन साहित्य हा भारतीय साहित्यातला अतिशय अलौकिक अशा प्रकारचा आणि महत्तम अशा प्रकारचा ठेवा आहे, अ, ज्याच्यामध्ये अतिशय गद्य आणि काव्यात्म स्वरूपाचं लोकांच्या भाषेमध्ये, जनभाषेमध्ये या वचनांचा अतिशय गहन गूढ अशा प्रकारचा अर्थ अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि मानवी जीवनाचं सार आणि समतेचं सार सामावलेलं आहे. तर वचन साहित्य हा भारतीय भक्ती साहित्यातला एक महत्त्वाचा आविष्कार बिंदू आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याचा भारतीय साहित्यावरती, दक्षिणेतल्या साहित्यावरती खूप मोठा प्रभाव असलेला दिसतो. इंग्रजीमध्ये एक फार महत्त्वाचे थोर कवी ए के रामानुजन यांनी स्पीकिंग ऑफ शिवा नावाचं या ग्रंथामध्ये बसवांच्या वचनांचा फार मोठा अनुवाद केला आणि भारतीय साहित्यामध्ये बसवांच्या वचनाचा फार मोठा अर्थ लोकांना ज्ञात झाला. गिरीश कर्नाडांनी तलेदंड नाटकामध्ये किंवा अन्य भारतीय मराठीच्या संदर्भामध्ये अलीकडच्या राजा शिरगुपेंच्या कविता संग्रहांमध्ये, नाटकांमध्ये आणि वेदिका कुमार सावी स्वामी नावाची एक मराठीतली फार महत्त्वाची कवयित्री, पॉप्युलर प्रकाशनं त्यांचा गाव नेहरू नावाचा संग्रह काढला. तर या साहित्यामध्ये बसव विचारांचा, तत्वांचा, अतिशय प्रागतिक विचारांचा फार महत्त्वाचा आविष्कार आणि भारतीय साहित्यामध्ये आणि ज्याचा संबंध आधुनिकतेशी आहे, मॉडर्निटीशी आहे, सामाजिक समतेशी आहे, माणूसपणाशी आहे, जे माणूसपण इथल्या व्यवस्थेनं नाकारलेलं होतं त्याच्याबद्दलचा विचार मांडणाऱ्या लेखकांना बसवांचा आणि बसव विचारांचं फार महत्त्वाचं आकर्षण आपल्याला दिसतो. जो बंडगरांचा अतिशय चांगला विषय होता की शरण आंदोलनाचा महाराष्ट्रातील सामाजिक आणि धार्मिक चळवळी प्रभाव कोणत्याही प्रदेशामध्ये भाषिक संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या महापुरुषांचे किंवा दार्शनिक विचार प्रवाहांच्या धारा किंवा त्याचे अनुबंध एकमेकांमध्ये मिसळलेले असतात किंवा त्याचे आंतरसंबंध इतक्या इम्पॅक्ट स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असतात. महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायामध्ये आणि वीरशैव संप्रदायामध्ये काही एक आंतरसंबंध मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात, कारण एकाच कालखंडातल्या भक्ती आविष्काराची रूपं ही सामाजिक सुधारणेची, समतेची होती, आध्यात्मिक लोकशाहीवादाची होती आणि अशा प्रकारचे आंतरसंबंध आणि प्रभाव संबंध महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्यामध्ये त्याचा झाडीमंडळ प्रदेश म्हणून अनेक अभ्यासकांनी उल्लेख केलेला दिसतो. ते राचीम ढेऱ्यांच्या शनी शिंगणापूरचा शंभू महादेव हा गवळी धनगरांची लोकदैवतांची भूमी आहे आणि म्हणून बिदरपासून ते कोल्हापूरपर्यंत हा जो सगळा सीमा भूगोल आहे त्याच्यामध्ये भक्ती आणि सामाजिक जीवनाच्या धारा एकमेकांमध्ये मिसळलेल्या दिसतात. ज्या मंगळवेढ्या भूमीचा उल्लेख झाला आणि खूप दीर्घकाळ वास्तव्य बसवांचं मंगळवेढ्यामध्ये होतं, तिथूनच पुढच्या टप्प्यावरती संत चोखामेळ्यांचा मराठी भक्ती साहित्यातला, संत कवितेतला जातीच्या विषमतेचा पहिला उद्गार ज्या चोख्यांच्या कवितेमध्ये निर्माण झाला त्याचा एक संबंध मंगळवेढ्यांच्या बसवभूमीशी सांगता येतो. किंवा कान्होपात्रासारखी कवयित्री देखील आपल्या स्त्रीत्वाचं दुःख सांगणारी ती मंगळवेढ्यामधून उदयास आलेली दिसते. बसवांच्या तत्वज्ञानामध्ये स्त्री समतेचं, नरनारी तत्वाचं, समतेचं इतकं उदात्त आणि उन्नत अशा प्रकारचं रूप पाहायला मिळतं. ज्ञानेश्वरांनी त्याचा फार चांगला उल्लेख केला की बसव परंपरेमध्ये म्हणजे इतक्या कवयित्री, इतक्या अनुयायी, इतके शिष्य, अक्क महादेवी, अक्क नागम्मा, नीलांबिका, गंगाबिका, लक्कम्मा, लिंगम्मा, महादेवांना इतकी मोठी स्त्रियांच्या अस्मितेची, स्त्रियांच्या आविष्काराची एक मोठी परंपरा बसव परंपरेमध्ये दिसते. ती अन्य भारतीय कुठल्याही परंपरेमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. मराठी संत कवितेमध्ये काही तुरळक कवयित्रींचं आपल्याला दिसतात, परंतु या प्रकारच्या मध्य मध्ययुगीन काळामध्ये नरनारी तत्वाचं, स्त्री पुरुष समतेचं एक महत्त्वाचं तत्व आणि त्याचा एक मोठा इम्पॅक्ट आपल्या आधुनिक महाराष्ट्रावर देखील मोठ्या प्रमाणात दिसतो. ज्ञानेश्वरांनी गुरुलिंग जंगम त्याने दाविला आगम असं ज्ञानेश्वरांनी म्हटलं होतं. विसोबा खेचर सारखे कवी ज्यांनी षटस्थळ सारखा ग्रंथ लिहिला, मन्मथ स्वामींनी परमरहस्य सारखा ग्रंथ लिहिला, तर असा एक मोठा शैव संप्रदायाचा आणि महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदाय सांस्कृतिक अनुबंध दिसतो. चंद्रशेखर कपाळे म्हणून गुलबर्गाचे एक मोठे अभ्यासक होते, माळी सरांना ते माहीत असतील. त्यांनी शिवाजी विद्यापीठामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बसवलिंग चरित्र आणि वाङ्मय असं एक निर्मलकुमार फडकुले यांच्या मार्गदर्शनाने प्रबंध लिहिला होता, जो वाराणसीच्या जंगम मठानं प्रकाशित केलेला आहे. तर ज्याचा अध्यासनाचा उल्लेख झाला, अशा प्रकारची एक अध्ययनदृष्टी आणि ज्याचा महाराष्ट्रातल्या आणि दक्षिणेकडच्या सामाजिक प्रबोधनाच्या चळवळीशी खूप संबंध आहे, अशा काही चांगल्या अभ्यासांचा उल्लेख होऊ शकतो. या दोन्ही संप्रदाय तत्त्वज्ञान असेल, जीवन पद्धती असेल, संप्रदाय असतील, शैली असेल, मठ असेल, सांस्कृतिक संबंध असतील, याचा एक खूप चांगले अभ्यास दुर्लक्षित अशा प्रकारची भूमी म्हणूनही या अभ्यासाकडे पाहावं लागतं. तर काही आंतरसंबंध अभ्यासकांनी मांडलेत की तेराव्या शतकामध्ये इतकं बंडखोर रिबेलिंग अशा प्रकारचं तत्त्वज्ञान मांडणारा हा बसव होता, परंतु वारकरी संप्रदायामध्ये हा कदाचित विठ्ठल आणि महासमन्वयवादी होता. आणि जोपर्यंत वारकरी संप्रदाय अतिशय परमशी गेला होता तोपर्यंत बसव विचाराचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश महाराष्ट्रामध्ये झालेला नाही आणि तो पुढं सोळाव्या सतराव्या शतकानंतर मात्र विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल तो झालेला दिसतो. वारकरी संप्रदायाची अतिशय उदार अशा प्रकारची भूमिका, जातीबद्दलची अतिशय समतेची भूमिका ही बसव विचाराला संबंधित होती आणि त्यामुळं देखील, परंतु बसवानी ज्या प्रकारचा रिबेल केला तशा प्रकारचा रिबेल मराठी संतांनी केलेला नाही, कारण भारतीय किंवा महाराष्ट्रीय समाजव्यवस्था ही उत्पादन व्यवस्था जातीवर आणि वर्गावरती आधारित होते. संत हे वर्गव्यवस्थेला, उत्पादन व्यवस्थेला पर्याय देऊ शकत नव्हते, अशा प्रकारचा काही अभ्यासक विचार मांडतात. तर हा देखील एक वारकरी संप्रदाय आणि बसव संप्रदाय याच्यामधला आणि ज्याचा संबंध ज्ञानेश्वरांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं बसव उत्तर काळामध्ये वीरशैव संप्रदायाचं वैदिकीकरण मोठ्या प्रमाणामध्ये झालं आणि त्याच्यामध्ये खूप गोष्टी समतेच्या आणि प्रबोधनाच्या हरवलेल्या दिसतात. हा देखील एक विचार खूप पूर्वीच्या काळामध्ये भालकी, सोलापूर आणि गुलबर्गा या परिसरामध्ये बसव साहित्यासंबंधी खूप चांगले अभ्यासक सांप्रदायिक स्वरूपाचे असतील, आधुनिक दृष्टिकोनातील असतील असे झाले आहेत. पण अशी सेंटर्स भविष्यामध्ये नव्यानं निर्माण होतील अशा प्रकारचं वाटतं. आणि आजचा काळ ज्या पद्धतीचा ध्रुवीकरणाचा आहे, सामाजिक अस्मितेंचा आहे, सगळ्या रंगांच्या जातींच्या झेंड्यांचा आहे, सगळे झेंडे आणि रंग आता रस्त्यावर आलेले आहेत. जातीचं संवर्धन आणि त्याचं प्लॅटफॉर्म खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात आहे. अशा काळामध्ये बसव आणि वचन साहित्याचं महत्त्व आणि थोरवी कोणत्याही समाजाला अधिक पथदर्शक आणि मार्गदर्शक ठरेल असं मला वाटतं. एकोणीसाव्या शतकातल्या सामाजिक सुधारणेचा आणि बसव साहित्याच्या संबंधाचा देखील ज्ञानेश्वरांनी विचार केला. एकोणीसाव्या शतकामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण जर पाहिलं तर एकाच काळामध्ये केशवसुत काय म्हणतात की ब्राह्मण नाही, हिंदूही नाही, न मी एक पंथाचा, माझ्या मळ्यास कुंपण पडणं मला सहाणार नाही, अशा प्रकारचं एक सामाजिक समतेचं, बंधुतेचं तत्व केशवसुत म्हणतायत आणि महात्मा फुले म्हणतायत की ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मण ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. या प्रकारची एक भावंडपणाची जाणीव, प्रबोधनाची जाणीव, समतेची जाणीव आणि ईश्वरी वैदिक परंपरेला शह देणारं, त्याला पर्याय उभा करणारी एक वेगळी परंपरा सामाजिक सुधारणेच्या निमित्तानं महाराष्ट्र निर्माण झाली आणि त्याची बीजं भारतातल्या अशा प्रकारच्या प्रागतिक भक्ती परंपरेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एका वचनामध्ये असं म्हटलंय की जात पात न मानता जो कुडल संगमला शरण जातो, मट चराचरावर प्रेम करतो, तोच खरा कुलवंत. कुलवंतपणाची व्याख्या अशा प्रकारची वचनाची आहे. आणि आणखी एक वचन, एक फार सुरेख अशा प्रकारचं वचन आहे बसवांचं. त्याच्या ओळी अशा आहेत की श्रीमंत लोक शिवमंदिर बांधतील, मी तर गरीब माणूस, मी काय करणार? माझे पाय हेच माझ्या मंदिराचे खांब, माझा देह हा गाभारा, माझं मस्तक हाच सोन्याचा कळस. साऱ्या नद्या जिथं येऊन मिसळतात ते संगमेश्वरा, ऐक, उभ्या असलेल्या सगळ्या गोष्टी केव्हा तरी पडतील, पण जे सदैव चालत आहेत ते शाश्वत राहील. आणि सामाजिक समतेचा, लोककल्याणाचा, बंधुतेचा, भावंडपणाचा विचार हा चालत राहणार आहे, जो साकळणारा नाही, साकळणारा नाही आहे, जो गोठणारा नाही आहे, जो चैतन्यशील स्वरूपाचा आहे. अशा प्रकारच्या सामाजिक प्रबोधनासाठी, चळवळीसाठी आणि भावंडपणाच्या जाणीवेसाठी बसव विचारांचं महत्त्व आणि वेगळेपण अशा प्रकारच्या प्रबोधनात्मक व्याख्यानामधून लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात जा जातील आणि त्याचं एक स्मरण भारतीय समाजाला अधिक पथदर्शक आणि मार्गदर्शक ठरतील असं मला वाटतं. ज्ञानेश्वरच्या व्याख्यानाच्या निमित्तानं मला फारसा काही बसव साहित्यावरती अभ्यास नसतानाही मी काही मांडण्याचा प्रयत्न केला. मी त्याबद्दल संयोजकांचे आणि आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद.